And action.
Waghmare madam, लई झालं. लई दिवस मी माझ्या मनात तुमच्यासाठीचं प्रेम दाबलं, पण आता बस. आता मला अख्ख्या जगासमोर ओरडून सांगायचं की माझं लई प्रेम आहे. त्यासाठी मला I love you Waghmare madam.
घे घे. बाबा बघ तिच्याकडे.
मंजूताई, थांब, चहा देतो.
बाबा कुठंच थांबू नको, डायरेक्ट या आता. बघितलीस, चहा बनवतोय, चहा बनवतोय, उठलीस तिकडून. Okay fresh.
पण त्याचा हात वर होता, ते हे पण वर होत होता.
ऍक्शन.
घ्या की वाघमारे, या.
तू घेतला चहा, प्यायला लागलीस. बघतेस बघतेस त्याच्याकडे. सत्या हात कर तिला समोरून, काय कुठे लक्ष आहे या टाईपचा. Ready, roll, rolling and action.
मंजूताई, कुठं हरवलीस?
छान झाला चहा.
बरोबर.
जा परत आतमध्ये गेलास.